नमस्कार. येणाऱ्या शनिवारी सव्वीस जुलैला आपण दाभोळच्या सागरपुत्र प्रतिष्ठानच्या सभागृहामध्ये मोफत वैद्यकीय तपासणी आणि शस्त्रक्रिया शिबिर करतोय. विशेषतः आपल्या ग्रामीण भागातले अनेक सिनियर सिटीजन्स, गरजू पेशंट असे असतात की वर्षानुवर्ष त्यांना काही ना काही व्याधी जडलेली असते, परंतु कदाचित भविष्यात सर्जरी करावी लागेल, ऑपरेशन करावं लागेल, त्याला खूप खर्च येईल, या भीतीने असे गरजू पेशंट मोठ्या दवाखान्यात जातच नाहीत किंवा डॉक्टरांकडे देखील जात नाहीत. त्यासाठी आपण सर्वांनी सगळ्यांना आणि स्वतःला देखील आवश्यकता असल्यास याचा लाभ घ्यावा ही माझी विनंती. या कॅम्पसाठी आवश्यक म्हणजे आपल्याकडे असणारे आपले मेडिकलचे रिपोर्ट्स किंवा रेशन कार्ड, आपल्या आधार कार्डची कॉपी असे जे डॉक्युमेंट आपल्याकडे असतील ते आपण निश्चितपणे येताना सोबत घेऊन यावेत. ही देखील एक सूचना आपल्या तज्ज्ञ डॉक्टरांकडून आलेली आहे. सव्वीस जुलैला होणाऱ्या कॅम्पचं ठिकाण दाभोळचं सागरपुत्र प्रतिष्ठानचं सभागृह, सकाळी दहा ते एक या वेळामध्ये, शनिवारी सव्वीस जुलै. भेटूया कॅम्पच्या माध्यमातून अधिकाधिक रुग्णांना सहाय्य मिळावे हीच अपेक्षा. धन्यवाद.